आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के
तुम्ही हे करा. आणि अजून नगरपालिकेला माझं एक सांगणं आहे, सध्या जे चालू आहे ना कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमणाचं, हे कुठंतरी थांबवा. तुम्ही लोकांवर तुम्ही अन्याय करू नका. तुम्हाला कोणत्या मंत्र्यांनी फोन केले, काय केले, हे भरत भाऊ आम्ही तुमचा समाचार घेणारच आहे नंतर. पण जर तुम्ही हे कुठंतरी थांबवलं तर आम्हाला शिवजयंती करायला काहीतरी बरं वाटेल. याच्याकरता आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही कुठंतरी हे थांबवा. अन्यायत मग आम्ही उपोषणाला बसणारच आहे, तो काही विषय नाही.
लोकांना वेळ द्या साहेब, महत्त्वाचा विषय. भोळ्या भाबड्या लोकांना आम्ही कुठल्याही प्रकारे पेटवत नाही आहे. काही तथाकथित या कोपरगाव शहराचे जे अचानक त्या लोकांनी, आपल्या लोकांनी त्यांना राजगादीवर बसवून त्यांना जी सत्ता दिली, हे लोक भ्रमात बोलतायत का आम्ही भोळ्या भाबड्या लोकांना फसवतोय, आम्ही भोळ्या भाबड्या लोकांना पेटवतोय. का भोळ्या भाबड्या लोकांना पेटवू आम्ही? हे कोपरगाव शहर आमचं आहे, आम्ही या ठिकाणी जन्म घेतला आहे, आमच्या लोकांसाठी आम्ही न्याय मागायचा नाही का? आम्ही जर पर्यायी जागा मागत असेल, ठीक आहे, हे कायद्यामध्ये बसत नसेल, पण ह्या लोकांनी जायचं कुठं? आता इंडर गेम हॉलमधील जर अतिक्रमण गेलं, ते लोक त्या ठिकाणी राहतात, मग त्या लोकांनी जायचं कुठं? संजय नगर, सुभाषनगरमध्ये तुम्ही गटारीच्या पलीकडे सुद्धा तुम्ही फुलं मारलेत. छोटे छोटे टपरीधारक आहे, त्यांचं पोट उदरनिर्वाह त्याच्यावर चालतो, त्या लोकांना सुद्धा फुलं मारलेत. आता या लोकांनी अतिक्रमण मोहिमेमध्ये हे लोक जर विस्थापित झाले, या लोकांनी जायचं कुठं? आत्महत्या करायच्या का? 2010 सालानंतर आता छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांच्या नावाने जर तुम्ही सत्तेमध्ये येतात आणि एका तो कोण मंगलपराबात लोढा तो एक फोन करतो आणि बंगल्याचं अतिक्रमण तुम्ही काढू शकत नाही, जो खरोखर तो बंगला अतिक्रमणमध्ये. असं जर राजकारण असेल तर आज फक्त अनिल भाऊ आणि मी दिसत असेल, पण आमच्या माग हजारो जे लोक आहेत जे अतिक्रमण जे विस्थापित होणार आहेत, आम्ही 2 ते 3 दिवसामध्ये कोपरगाव शहरामध्ये भव्य दिव्य मोर्चाचं आयोजन करतोय. मी सगळ्या कोपरगाव शहरातील लोकांना आव्हान करतो, आपल्या हक्कासाठी, आपल्या स्वतःच्या नियोजनासाठी, आपल्या भवितव्यासाठी आपण अतिक्रमणाला विरोध करणार नाही. पण नगरपालिकेच्या शेकडो जागा आहेत या कोपरगाव शहरामध्ये, मग त्या जागा अशा जर विनाकारण पडत असेल आणि तिथं जर भलते सलते अतिक्रमण करत असेल, मग जे तुम्ही कोपरगाव शहराचं वैभव या बाजारपेठेने टिकवलंय, या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी माझ्या टिकवलंय, मग त्या लोकांना त्या रिकाम्या जागेमध्ये किमान 5-5 7-7 फूट नगरपालिकेने तात्पुरतं पोट भरण्यापुरती तर जागा द्यावी. मग त्याच्यासाठी आम्ही का भांडू नये? मग का आम्हालाच कायदा शिकवला जातो? आम्ही लोकांना येड्यात काढतो आणि आम्ही कोपरगाव शहराचं वातावरण खराब करतोय. आम्ही कोपरगाव शहराचं वातावरण खराब करत नाही. आम्ही 2010 नंतर जे कोपरगाव शहरातील अतिक्रमण खऱ्या अर्थाने निघालं, ते लोक विस्थापित झाले. त्या लोकांची आज अवस्था बघा, त्या लोकांना जाऊन भेटा. मी अधिकारी, राजकारणी सगळ्यांना विचारतो. काकासाहेब कोयटे यांची मी मुलाखत बघितली, काकासाहेब बोरोक यांची मी मुलाखत बघितली, राजाभाऊ झावरे यांची मुलाखत बघितली, वाकचौरे यांची मुलाखत बघितली. हे खरे नेते आहेत कोपरगावचे. यांनी अतिक्रमणमध्ये या लोकांनी विस्थापित होऊ नये यासाठी या लोकांनी बाजू घेतली. आम्हीही तोच भाग आहोत, पण काही लोक विनाकारण याच्यात विष कालवण्याचं काम करतायत. बाबा, विष कालवू नका, घरात बसल्या बसल्या बाईट देऊ नका, रस्त्यावर या. सांगू इच्छितो, सगळ्यांनी मोर्चामध्ये सामील व्हा. आपण मोर्चा काढू, नगरपालिका प्रशासन त्यांना जाब विचारू. कुठलंही गालबोट न लावता शांततेच्या मार्गानं आपण नगरपालिकेचा निषेध व्यक्त करू आणि आपलं पुन्हा पर्यावसन होण्यासाठी, पुन्हा आपलं पुनर्वसन होण्यासाठी आणि विस्थापितांना पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी आपल्या सगळ्या कोपरगावकरांना, ज्याचं अतिक्रमण नसेल किंवा ज्याचा रस्त्यावर धंदा नसेल, जे जे अधिकृत असतील त्या लोकांनी सुद्धा आपल्या कोपरगावसाठी रस्त्यावर यायला पाहिजे, या मोर्चामध्ये सामील व्हायला पाहिजे. पुन्हा एकदा शिवजन्मोत्सवाच्या सगळ्या माझ्या कोपरगावकरांना तमाम शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही या ठिकाणी भरत भाऊ मोरे, मी, आम्ही या ठिकाणी आलो. भरत भाऊने आम्हाला फोन केले, आम्ही इथं आलो, पाहिले सगळी परिस्थिती इथं काय. आणि नगरपालिकेला दर टायमाला सांगावं लागतं का बा शिवजयंती आहे, इथं लाईटिंग करा, इथं हे करा, महाराजांना कलर द्या, हे दर टायमाला यांना सांगावं लागतं. हां, एकेवर चालायचं आहे असं. पण आमचं एकच म्हणणं आहे त्यांना का तुम्ही आम्हाला इथून पुढं सांगायला लावू नका. आता भरत भाऊनी तुम्हाला सांगितलं का बा इथून पुढे लाईटिंग चालू करा इथं महाराजांच्या स्मारकाला. एवढंच एक उद्यान राहिलेलं आहे आपल्या कोपरगाव शहरामध्ये, तर त्याची पण तुम्ही चांगली देखभाल करावी. तसंच इथं तो गंगारे म्हणून बिचारा तो करतो इथं बिचारा, पण आता त्याला काय आहे, बिचाराला इथं इकडे भोगतं पडलेले, तिकडे भोगतं पडलेले. आता भरत भाऊ मोरेंनी सांगितलं.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
उद्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव या महाराष्ट्रात नाही, या भारतात नाही, तर संपूर्ण जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी मराठी मनाचा तरुण आहे त्या ठिकाणी शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. तर उद्या कोपरगाव शहरामध्ये जे भव्य दिव्य छत्रपती शिवरायांचं स्मारक आहे त्या स्मारकाला नगरपालिकेने उत्तम चांगला असा महाराजांच्या स्मारकाला शोभल असा रंग दिला, त्याचा आम्ही कौतुक करतो, आनंद व्यक्त करतो. पण छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरीवर जन्माला आले, जिजाऊंच्या पोटी जन्माला आले. मग आजच्या या आधुनिक जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरामध्ये जन्माला येऊच नाही का, अशी वृत्ती या नगरपालिकेची झाली. फक्त एका छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला तुम्ही रंगरंगोटी करणार, सजावट करणार आणि ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं अजून एक स्मारक आहे त्या स्मारकासाठी लाईटिंग नाही. आता काल आमचे एक शिवभक्त आहेत, त्या शिवभक्तांनी काल रात्रीची आम्हाला शूटिंग टाकली. अक्षरशः 2 दिवसावर शिवजन्मोत्सव आला तरी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या वरचा लाईट बंद होता.
अक्षरशः या संरक्षण भिंतींना छिद्रे पडलेत, मोठे मोठे भोग पडलेत, त्याच्यातून लहान लहान मुलं येतात. एखाद्या दिवशी जर विटंबना झाली तरी जबाबदारी घ्यायची कोणी? आज ही लोखंडी शिडी आहे. छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी उद्या विविध राजकीय लोक येतील, उद्या जो तो येऊन इथं फोटो काढेल, पण त्याच्या आधी त्या शिडीनं वरती जाऊन तो हार टाकता येईल. ती शिडी जर अक्षरशः आम्ही बाजूला पडलेली होती, सुरुवातीच्या छायाचित्रणामध्ये मी दाखवलंय, अनिल भाऊ आणि मी आम्ही दोघांनी ती शिडी उचलून आणली आणि या ठिकाणी ठेवली. ती फक्त अधांतरीत आहे, तिला वेल्डिंग नाही, तिला कुठल्याही प्रकारचा बेस नाही, ती फिटिंग केलेली नाही. फक्त आम्ही मुख्याधिकारी साहेब आणि नगरपालिका प्रशासनाला सांगू इच्छितो, साहेब शिवरायांचं स्मारक एकाच ठिकाणी नाही आहे, अनेक ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये विविध स्मारक आहेत. त्या स्मारकांना रोज कमीत कमी धुतल्या गेलं पाहिजे. कोपरगाव शहरात प्रचंड धूळ आहे. छत्रपती शिवरायांच्या या स्मारकाला तुम्ही आता उद्या शिवजयंती आहे, काही वेळापूर्वीच तुमचा आणि माझा संपर्क फोनवर झाला आहे. अनिल भाऊ मी आणि तुमच्याशी बोललोय. कमीत कमी आज दिवसभरातून छत्रपती शिवरायांना तुम्ही म्हणतात ना पहिले लायटिंग टाकायची आहेत का, जर टाकत असेल तर टाकू, साहेब तसं करू नका. या वर्षीपासून छत्रपती शिवराय या शिवाजीनगरमधील या छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला या वर्षीपासून लायटिंग टाका, आमची मागणी आहे. आणि जिजाऊंचं जे उद्यान आहे, आता आमची चर्चा झाली, जिजाऊंचं उद्यान उद्यापासून सर्वांसाठी खुलं करा, फक्त एकाच वर्गासाठी खुलं करू नका, कारण आबालवृद्ध राहतात, वृद्ध राहतात, त्यांना सुद्धा करमणुकीसाठी विरंगुळ्यासाठी गोदावरीच्या किनारी जिजाऊ उद्यान खूप चांगलं आहे. त्या ठिकाणी हवेशीर त्यांना संध्याकाळी शुद्ध हवा वृद्धांना महिलांना घेता येते. जर तुम्हाला टुकार मुलांची जर भीती वाटत असेल तर पोलिसांचं संरक्षण घ्या. नगरपालिकेचे 2 तगडे वॉचमन त्या ठिकाणी सुरक्षा म्हणून ठेवा तुम्ही. इतर ठिकाणी तुम्ही जे काही माणसं ठेवतात, जे विदाऊट काम करतात, नगरपालिकेकडून चांगला पगार वरबडतात, त्या लोकांना तुम्ही फुकट पगार देतात. आणि कमीत कमी आमच्या कोपरगाव शहरातल्या नागरिकांना तिथं बसण्यासाठी, तिथं त्यांचा विरंगुळा व्हावा त्यासाठी तुम्ही 2 वॉचमन देऊ शकत नाही का? उद्यापासून ते खुलं झालं पाहिजे असं निवेदन पण आम्ही तुम्हाला देणार आहे. आणि आज या छत्रपती शिवरायांचं उद्या शिवजयंती आहे, शिवजन्मोत्सव आहे, त्या निमित्तानं आम्ही पुन्हा तुम्हाला आव्हान करतो, ही साफसफाई नेहमी राहिली पाहिजे. ठेकेदारांचं, या कर्मचाऱ्यांचं मी खरोखर मनापासून आभार मानतो. गंगारे पाटील सुद्धा लगेच आला, मी फोन केल्यानंतर त्यांनी ते गेट उघडलं. आतमध्ये साफसफाई चांगल्या प्रकारे आहे, पण ढीग साचलेले आहेत. मी इथल्या कर्मचाऱ्यांनाही सांगतो का तुम्ही किमान या परिसरातील आणि छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या आजूबाजूची साफसफाई ठेवत जा, जेणेकरून कोपरगाव शहरातील लोकांना एकही उद्यान आज फिरण्यासाठी नाही, किमान हे तरी उद्यान लोकांना फिरण्यासाठी बसण्यासाठी राहील, अशी मी या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासन आणि मुख्याधिकारी साहेबांना विनंती करतो. आणि यानंतर अनिल भाऊ 2 शब्द बोलतील.
एक मिनिट व्हिडिओ.
थांबवू का?
काय करा?